नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना चालू झालेला आहे. 14 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता आणि उद्या 21 डिसेंबर आहे, तर उद्या या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत हे केलं जातं. हे व्रत इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते. यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचे व्रत जे आहे ते घरोघरातल्या स्त्रिया हे करतात. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. याबरोबरच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तुळशीला पूजनीय मानलं जातं. तुळशीची रोज पूजा केली, नियमितपणे तिला पाणी अर्पण केलं, संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावला तर आपल्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही. याचबरोबर घरावरचे सगळे संकटसुद्धा टळत असतात. यामुळे नियमितपणे आपल्या घरामध्ये, घराच्या अंगणामध्ये तुळस ही आवर्जून असावी आणि तिची पूजा ही सुद्धा रोज करावी. कारण धार्मिक मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की तुळस जर आपण घरामध्ये लावली तर घरामध्ये कधीही संकट येत नाही आणि पैशांची कमतरतासुद्धा आपल्याला भासत नाही. कारण तुळशीच्या रोपामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. इतकेच नाही तर रोज तुळशीची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि सकारात्मकता येते. आणि म्हणूनच जर या तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातल्या अनेक समस्या या दूर होतात. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय जर आपल्याकडे एखादं कर्ज असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये आपल्या पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, वारंवार आपल्यावरती आर्थिक अडचणी येत असेल तरीही आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तसेच घरामध्ये सुख शांती टिकून राहत नसेल, कायम वादविवाद, कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय नक्की करा.
सर्वप्रथम उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. guruvar आहे तर स्त्रियांना उपवास असणार आहे, यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस हे धुवायचे नसतात. मागच्या गुरुवारी सुद्धा मी सांगितलेलं होतं, उपवास असला तरीसुद्धा स्त्रियांनी गुरुवारी केस हे धुवायचे नाही. यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्या देवघरातली पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. आता तुळशीची पूजा करताना आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची ते पहा. तर आपल्याला तुळशीला उसाचा रस जो असतो तर तो 1 ते 2 चमचा उसाचा रस आपल्या तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा आहे. यामुळे लवकरात लवकर कर्जातून आपली मुक्ती होते. त्याचबरोबर इतर आपल्याकडे कुणाचे पैसे असेल तर त्या पैसे लवकरात लवकर फिटण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होत असते. योग्य तो मार्ग जो आहे तो आपल्याला मिळत असतो. याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी चिमूटभर हळद जी आहे ती सुद्धा आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी तुळशीपाशी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकवरती आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. आपण नेहमी तुळशीपाशी दिवा लावला पाहिजे, परंतु नेहमी लावणं शक्य होत नाही. बाहेर हवा असते किंवा काही कारण असतं, यामुळे आपण नेहमी तुळशीपाशी दिवा लावू शकत नाही. अशा वेळी शक्य नसेल तर एक अगरबत्ती नक्की लावा, परंतु गुरुवारच्या दिवशी तुळशीपाशी आवर्जून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावलाच पाहिजे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला हा दिवा लावल्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. तुम्ही सकाळी मारल्या तरीही चालेल किंवा संध्याकाळी मारल्या तरीसुद्धा चालेल. 11 प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. जर तुम्हाला तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जर जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही या प्रदक्षिणा मारल्या तरीही चालेल. जेव्हा तुम्ही नियमितपणे तुळशीची पूजा करता अशा वेळी माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होत असते आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या दूर करत असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच या गुरुवारी हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्यावर जेवढं पण काही कर्ज असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळेल आणि हे कर्ज जे आहे त्यातून तुमची सुटका होईल. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती टिकून सुद्धा राहील, घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहील आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी यासुद्धा दूर होतील. जर तुम्हाला सुतक असेल तर सुतकामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा नाही. सुतक असल्यानंतरनं आपल्याला 13 दिवस तुळशीला पाणी देखील घालायचं नसतं. अशा वेळी काय करायचं, जेव्हा आपल्या घरातले सदस्य तुळशीला पाणी घालू शकत नाही तर इतर घरातले जे सदस्य असतात तर त्यांना तुम्ही तुळशीला पाणी हे नक्कीच घालायला लावू शकतात.
यामुळे आपली तुळस जी आहे ती चांगली राहील. त्याचबरोबर जर घरामध्ये मासिक धर्म असेल तर अशा वेळी ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी ही पूजा, सेवा, उपाय जे आहेत ते करावे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.